महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग असलेल्या नाशिक जिल्ह्यातील धोडप किल्ला. नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यात वसलेला धोडप किल्ला सह्याद्रीच्या सातमाला रांगेतील एक मजबूत आणि उंच किल्ला आहे. हा महाराष्ट्रातील साल्हेर किल्ल्यानंतरचा दुसरा सर्वात उंच किल्ला आहे. या किल्ल्याची रचना ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे तयार झालेल्या लावारसातून झाली आहे, ज्यामुळे त्याला एक वैशिष्ट्यपूर्ण आकार मिळाला आहे. दूरवरून पाहिल्यावर तो शिवलिंगासारखा दिसतो, ज्यामुळे त्याची ओळख लगेच पटते. धोडप किल्ल्याला एक समृद्ध इतिहास लाभला आहे. 16व्या शतकात निजामशाहीच्या ताब्यात असलेला हा किल्ला नंतर मुघल, मराठे आणि शेवटी इंग्रजांच्या ताब्यात गेला. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला भेट दिली होती. ट्रेकरसाठी तर धोडप किल्ला म्हणजे स्वर्गच. इथून आजूबाजूच्या डोंगर रांगा आणि निसर्गाचे अप्रतिम दृश्य दिसते. किल्ल्यावर बारामाही पाण्याची टाकी, राहण्यासाठी मोठी गुहा आणि अनेक अवशेष आहेत, जे इतिहासाची साक्षी देतात. किल्ल्यावरील इखारा सुलका रॉक क्लाइम्बिंग करणाऱ्यांसाठी एक आव्हान आहे. धोडप किल्ला केवळ एक ऐतिहासिक वास्तू नाही, तर निसर्गप्रेमी आणि ट्रेकरसाठी एक अविस्मरणीय अनुभव आहे.